नमस्कार मंडळी, आज जागतिक महिला दिन आठ मार्च दोन हजार पंचवीस. तर सर्व महिला भगिनींना, माझ्या परिचित अपरिचित महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज पाहू छोटासा केक.
नमस्कार मंडळी, आज आपण बघूया पिल्सबेरी व्हॅनिला ह्याचा प्रीमिक्सचा केक कसा बनवायचा. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहू. ते मी वजन काटा इथं घेतलेला आहे. तर हे आपलं भांडं स्पॅच्युला घेतलेलं आहे. त्याच्यात
आता हे चार मेजरमेंटनुसार कप असतात, छोटे लहान मोठे. तर ह्यातला मी आता सव्वाशे ग्रॅमचा केक होण्यासाठी छोटाच कप वापरणार आहे, अर्धा कप प्रीमिक्स वापरणार आहे.
कप असतात, मेजरमेंटनुसार घ्यायला लागतं. तर मी हे तिन्ही ठेवून हा अर्धा एम एलचा कप घेतला आहे. तर त्याच्या ह्या अर्ध्या एम एलच्या कपाने म्हणजे एकशे पंचवीस एम एल कप आहे हा, तर तो आपल्याला पंच्याहत्तर ग्रॅम घ्यायला लागणार आहे प्रीमिक्स अर्ध्या कपाला. एक कपाला दीडशे ग्रॅम घ्यायला लागतं, म्हणजे अर्ध्या कपाला म्हणजे एक एकशे पंचवीस एम एल कपाला पंच्याहत्तर ग्रॅम होणार. म्हणून मी हा वजन काटा इथं घेतलेला आहे. तर पाहू आपण कसे प्रीमिक्स घ्यायचे. हे पिल्सबेरी कंपनीचं व्हॅनिलाचं प्रीमिक्स आहे, ते आपण आता फोडायचं आहे. आता ह्याचं मी वजन केलं तर हे फक्त दोन रेषा पुढे जाते. हे वजनानं माप बघायचं ह्याचं किती होतं आहे. इथं आता ह्या अर्ध्या कपाचं शंभर दिसतंय, तर हे आपण आधी कपाचं वजन केलं ते दोन रेषा पुढे जात होते, म्हणजे हे पंच्याहत्तर झालेलं आहे. तर आपण ह्याचा आता केक बनवण्यासाठी प्रीमिक्स घेतलेला आहे. मिक्स आपण एका भांड्यात घालायचं आहे. त्याच्यानंतर एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. त्याच्यानंतर पायनॅपल ब्लॅक व्हाईट फ्लेवरचा मी इथं इसेन्स घालते, ते दोन थेंब घालायचे आहेत. पाणी आपण आता इथे अंदाजानं घ्यायचं आहे. हे प्रीमिक्स असल्यामुळे लगेच मिक्स होते, जास्त वेळ लागत नाही. हे प्रीमिक्स होईपर्यंत आपण आपलं केक बेक करण्यासाठी एक कढई घ्यायची आहे. इथं आता मी गॅस लावलेला आहे, कढई ठेवलेली आहे. हा मोठाच गॅस ठेवायचा आहे, एक दहा पंधरा मिनटं. ह्याला प्रीहीट म्हणतात. तर त्यासाठी मी ह्या कढईवर असं झाकून ठेवणार आहे, जेणेकरून ते प्रीहीट होण्यासाठी. तोपर्यंत आपलं हे करून घ्यायचं आहे. हे जरासं पातळ होण्यासाठी आणखी थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंच घालायचं आहे, अंदाजानंच ते घालावं लागतं आहे. ह्यात आणखी थोडंसं पाणी घालायचं आहे.
सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे असं सहजासहजी पडायला पाहिजे, त्यामुळे थोडंसं आणखी पाणी घालते मी, अंदाजानुसार घालायचं आहे पाणी. हे स्पॅच्युलानंच करायला लागते, नाहीतर मग पूर्ण व्यवस्थित येत नाही प्रीमिक्स घ्यायला किंवा ओतायला. अशा पद्धतीनं पूर्ण फिरवून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपले प्रीमिक्स छान झालेले आहे, असे पडते आहे स्पॅच्युलाने व्यवस्थित पातळ छान झाले. तर आता आपण टीनमध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त एकजीव झालेला आहे. अशा पद्धतीने केलेलं आहे प्रीमिक्स. आता मी हा टीन थोडा छोटाच घेतला आहे, कारण मला पावशेरचाच केक करायचा आहे, त्यामुळे मी याला तेल लावून घेते पूर्ण भांड्याला. त्याच्यानंतर मी हा कागद घालते याचा बटर पेपर, आणि त्यालासुद्धा बटर पेपरला तेल घालून घेते. नाही तेल लावलं तर चिकटून बसते, त्यामुळे मी सर्व बाजूला तेल लावून घेते. तर हे ठेवून द्यायचं असंच. याचा आकार वेगळा असल्यामुळे बटर पेपर व्यवस्थित बसत नाही. तर आता मी बसवलेला आहे तो तसाच व्यवस्थित त्याच्यात हे ओतून द्यायचं आहे सर्व. हे स्पॅच्युलानं घातल्यामुळे व्यवस्थित सर्व बॅटर बसते. हे सर्व स्पॅच्युलाच्या साहाय्याने त्यात घालून घेतले बॅटर. तर हे टॅप करून घ्यायचं आहे आपल्याला, तसा रुमाल घ्यायचा. हे नवीन शिकणाऱ्यासाठी प्रीमिक्सचा चांगला केक होतो, त्यांच्यासाठी चांगला व्हिडिओ आहे हा. तर नक्की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन असेल तर. तर अशा पद्धतीने हा टॅप करून घ्यायचा आहे. हे एक एक व्हिडिओमध्ये कमीच दाखवतात टॅप केलेलं, तर नाही, ते एक दहा पंधरा वेळा तरी असं करावं लागतं, तरच ते व्यवस्थित हवा त्याच्यातली जाते. प्रीमिक्समधली बुडबुडे येतात, दिसतात तुम्हाला, म्हणजे हवा त्यातली वर येते पिठामधली, प्रीमिक्समधली, त्यासाठी असं करावं लागतं.
आता मी हा गॅसवरती कढईत ठेवणार. कढई आपण अगोदर दहा पंधरा मिनटं ठेवलेले आहे, तर ते आता तापलेलं आहे. त्याच्यात ठेवायचं आहे भांडं आणि गॅस मध्यम करायचं आहे. त्याच्यानंतर परत हे झाकून वीस ते पंचवीस मिनटं बेक करण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपण जे प्रीहीट करत ठेवलेली कढई आहे त्याच्यामध्ये हे आता पंचवीस मिनटं झालेले आहेत. आपण आता झाला का बघू केक. तर केक आपला खूप छान फुगलेला आहे. आता मी हा काढणार आहे यातनं. मस्त झालेला आहे, सुंदर झालेला आहे केक. तुम्ही पाहू शकता किती सुंदर झाला आहे बघा, आणि वरती फुलून आलेला आहे, मस्त आहे. आता हा आपण कापून घ्यायचा आहे. किती स्पंजी झाला आहे बघा, पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.